जर आपल्याला तिकीट नाहीच दिली, आता तिकीट तर फक्त पवार साहेबांकडे मागितले, डीडी तर पवार साहेबांकडेच काढलेले, पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नावाने ते डीडी काढले दोघांनी बी. तर हे आमचे सगळे मित्रमंडळी आहे, हे आमची सगळी माणसं एकच आहे. परंतु त्या ठिकाणी काल मारुती शेठला मी सांगितलं बा असं असं झालंय, तर मी त्यांना माझी भूमिका पण मी स्पष्ट केली की आता समजायला मी एक जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, मी 13 तालुके सांभाळलेत, उद्याला तिकीट नाही दिली आणि मी जर उभा नाही राहिलो तर लोक म्हणतील आणि काहीतरी काळाबाजार केला, हा का थांबला. म्हणून मीडियाच्या समोर माझं स्पष्ट मत आहे, तिकीट मिळाली तर आनंद आहे. गोडे सर बरोबर, मी त्यांना कालच म्हटलं गोडे सरला, गोडे सर परत तुम्ही म्हणणार मी अपक्ष उभा राहत नाही, मी तिकीट मागितले, पण तिकीट दोघांना जर भेटली नाही तर मी अपक्ष अन्यथा कोणत्या पक्षाकडून उभा राहणार आहे, हे जर मान्य असेल तर लोकांनी टाळ्या वाजवाय. टाकायला जायचं आणि वाणी साहेब गाडगं लपवायचं हे आमच्या रक्तात नाही. मी काय सर्वसामान्य कार्यकर्ता नाही, मी काय कुठल्या एखाद्या गावचा सरपंच नाही, मी काय कुठल्या नोकर वगैरे नाही, मी 24 तास जनतेची सेवा करणारा कार्यकर्ता आहे आणि मला जनतेने उभं केले. जवळजवळ अख्ख्या तालुकाभर बॅनर लागले, जवळजवळ मीडियाच्या माध्यमातून 400-500 लोकांनी म्हणणं पण दिले कोण उमेदवार पाहिजे काय पाहिजे. परंतु जर समाजाच्या एखाद्या माणसाला मोठ्या पक्षाची तिकीट भेटतात मारुती शेठ, तर ते पण मला मान्य करावं लागेल, मला थांबावं लागेल. परंतु जर पक्षाने विचार केला नाही ना, आपल्याला जरी लाताडवलं तर त्यावेळेला मात्र समाजाने मला सांगितलंय, लांडे साहेब थांबायचं नाही.